होय.
कधीपासून मंदिर आहे म्हणजे तुम्ही काय?
हे इसवी सन 37 पासून.
37.
हां.
अच्छा. आणि इथं ते म्हणजे लिहिलेलं आहे की दत्तांचा आश्रय आहे.
असं. हां, दत्तभक्त होते महाराज.
अच्छा.
हं.
मूळ ह्याच गावचे?
नाही, मूळ जालन्याचे, देशमुख घराण्यातले, मुद्गल गोत्री.
बरं बरं.
हं. त्या काळातले देशमुख म्हणजे आताचे तहसीलदार.
ओके.
निजामाच्या काळातले, तुम्हाला असेल कल्पना त्या गोष्टीची.
हो का?
हां, की त्यांना असा एक एरिया असायचा, एक 50 गावाचा, 25 गावाचा, आणि त्याचं ते बाकी व्यवस्थापन बघायचे आणि त्याचा शेतसारा ते निजामाला द्यायचे आणि त्यांचं पण उदरनिर्वाह चालवायचे, पब्लिकला सांभाळून, असं त्यांचं ते घराणं होतं.
हो हो. हां हां. आणि आता हे जी यात्रा भरणार आहे म्हणजे एक आपली का कोणती एक 11 तारखेला.
हां. 11ला सुरुवात आहे.
हां.
हां,
ती त्या यात्रेचा काही इतिहास आहे का?
हां, ते यांच्या कार्तिक वद्य त्रयोदशी महाराजाचा पुण्यतिथीचा दिवस येतो, पण त्याच्या अगोदर 7 दिवस चालू होतो सप्ताह.
अच्छा. आणि हे गुरु शिष्यांची परंपरा आहे का इकडे मठ?
हां, इथं सगळी कौटुंबिक म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, कौटुंबिक व्यवस्था नाही आहे, म्हणजे काय म्हणतो त्याला, वंश परंपरा नाही आहे, शिष्य परंपरा आहे.
हम्म हम्म हम्म. शिष्य परंपरा. आता तिकडची पालखी इकडे येते, ती तिकडची ती.
शिष्य परंपरा आहे. नाही, आता ते सांगतो ना परत.
हो
मग महाराज स्वतः दत्तभक्त, त्यांचे निस्सीम भक्त 2, माई महाराज म्हणजे पाठीमागे मंदिर आहे, आणि ते सदानंद महाराज.
हो. हां. हो. हां
तर ज्यावेळेस महाराज हयात होते आणि त्यांना कोणीतरी असं म्हणायला गेलं की बाबा महाराज माझ्याकडे मुलाचं दुखतं का, शेती बरोबर नाही आली, तर त्यावेळेस मग ते म्हणायचे बा देवाकडे जा.
हां
त्यांना ते देवा म्हणायचे शिष्य असून, उपनाव त्यांचं देवा होतं, दुसरं नाव असं सदानंद होतं, पण त्यांचं दुसरं नाव देवा असायचं.
हां हां.
तर मग देवाकडे जा, देव सगळं देतील तुम्हाला.
हम्म.
तर मग ते सगळं देतात लोकांना आज पण, त्यावेळेस पण देत होते ना, आज पण देतात, की त्यांच्याकडे जे बोललं ते मागणं, ते देणं.
हो.
मग तिकडचं ते म्हणे ते याच्या मोबदल्यात मी तुमची सेवा करेन. आज पण इकडची पेटी 1 लाख निघली, तिकडं 2 लाख निघते. इकडची यात्रा नॉर्मल असते 7 दिवस, तिकडची यात्रा जवळजवळ 20 दिवस चालते.
हां
म्हणजे सगळं तिकडं आहे देवाकडे. आणि ती अशी प्रथा आहे सेवा म्हणून मग तिकडची दानपेटी मिरव तिकडे येते पुण्यतिथी झाल्यावर, वाजंत्री वाजवून, डीजे वाजवून.
हां हां
मग इथं 2 दिवस गुरुजवळ ठेवल्या जाते, नंतर त्याची मोजणी होते. एक सेवा म्हणून त्यांचं ते तसं. परत त्यांचा फोटो नाही कुठे, तर लोकांचा अपभ्रंश कसा झाला की निघतच नाही, फोटो निघतोय.
हां.
पण त्यांचं महाराजांचं असं म्हणणं आहे की लोक, जनता फार भोळी भाबडी आहे.
हो.
कालांतरानं वर्ष, 4 वर्ष, 100 वर्ष, 200 वर्ष मी लोकांना पावतो, माझे लोकांच्या इच्छा पूर्ण करतो, तर लोक माझीच पूजा करतील, गुरुची करणार नाही.
हम्म.
म्हणून माझा फोटो कुठेच नको आहे, माझा फोटो कुठंच नको आहे.
बरोबर.
पण त्याचा लोकांना मग असा भ्रंश केला की बा निघत नाही, निघत नाही. फोटो निघतोच काढला की, पण ते काढू नये अशी त्यांची इच्छा होती.
हं.
त्यांचा आता हयात असताना महाराजाबरोबर कुठेच फोटो नाही, कुठेच नाही.
हं. आता जी 11 तारखेची जी पुढच्या महिन्यात आहे यात्रा, ती आता इथंच भरते पूर्ण.
हां हां हो हो, इथं बरं. पण ती छोटीशी आपलं इतकी काय मोठी नसते ती, एक दिवसाची 2 दिवसाची असते.
हां.
खरी यात्रा ती 14, ह्या वर्षी आता ती 14 जानेवारीला येऊन राहील, 15 जानेवारीला हा पुण्यतिथी, 14ला एकादशी आहे, 15ला पुण्यतिथी.
बरोबर. हां, हां. चालतं, धन्यवाद.